रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचा 26व्या प्रवचनाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. राजविद्या गुह्य योग चालू आहे, 9वा अध्याय, ओवी नंबर 200. ऐसे माझे नाम घोषे, नाही करती विश्वाची दुःखे, अवघे जगची महासुखे दुमदुमीत भरले. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात आहे की ज्याप्रमाणे माझ्या नामघोषाने हे विश्वाची दुःख नाहीशी करतात आणि सर्व जगच ब्रह्मसुखाने पुरेपूर भरून टाकतात. नाम स्मरणाचं काय महत्त्व आहे <clears throat> हे भगवान श्रीकृष्ण ज्ञानेश्वरीमध्ये अर्जुनाला समजून सांगतात की ब्रह्मसुख प्राप्त व्हायचं असेल, <clears throat> जीवनामध्ये अगदी आत्मा शांत झाला म्हणतो आपण, हृदयामध्ये खूप आनंद झाला म्हणतो, तर असा अनुभव घ्यायचा असेल तर त्याचं शरीर पापमुक्त असलं पाहिजे. आता आपण पाप केल्याशिवाय तर जगू शकत नाही. प्रत्येक गोष्टीवर काही ना काही प्रत्येक माणूस पाप हा करतोच, नाही का? हरिश्चंद्रासारखं जगणं किंवा रामासारखं एकवचनी एकबाणी जगणं हल्ली खूप अवघड आहे. म्हणजे आपण पाप करतो, <clears throat> अशा वेळी पापाचं निराकरण करणारा उपाय काहीतरी असला पाहिजे. तर पापाचं निराकरण करणारा उपाय काय आहे? <clears throat> तर भगवंताची नामसाधना, की जो सहज आपल्याला सध्या सोपा असा मार्ग आहे. इतर मार्ग प्रत्येकाला ती परवडतात, जमतात, शारीरिक, आर्थिक, मानसिक दृष्टीने शक्य होत नाही. मग परमेश्वराचे सतत नामस्मरण केल्याने काय होतं, तर आपले जी पापं आहेत, आपण जे काही पाप केले त्याचे जे डोंगर आहेत ते नामस्मरणाने नाहीसे होतात. पाप नाहीसं झालं की मन आत्मसुखाने भरून येतं. भगवंताच्या नामात खरंच ताकद आहे का? नाही का? खरंच मी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणलं, ओम नमो भगवते वासुदेवा म्हणलं, श्रीराम जय राम जय जय राम म्हटलं तर खरंच काही चांगलं होतं का, असं लोकांना बऱ्याच वेळा मनात शंका असते. मग आपण अशा वेळेस संतांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे.
मग भगवंताचं नामस्मरण आहे का नाही? ज्ञानेश्वर माऊली हरिपाठामध्ये काय सांगतात ते पहा. हरी उच्चारणी अनंत पापराशी जळतील लयाशी क्षणमात्र. परमेश्वराचं नामस्मरण केलं तर काय केलं? अनंत पापराशी, पापांच्या अनेक राशीच्या राशी जातील लयाशी क्षणमात्र, क्षणभरात जळून जातात. तृण अग्निमेळे समरस झाले. गवताला, एखाद्या गवताच्या कांडीला छोटीशी जरी आग लागली, तैसे नामे केले जपता, तर सगळं गवत जळून नाहीसं होऊन जातं. तसं परमेश्वराचं नामस्मरण सुरू केलं की आपल्या शरीरातलं पाप हळूहळू नाहीसं व्हायला सुरुवात होते. म्हणून जगामध्ये परमेश्वराचं नामस्मरण करणं हे खूप महत्त्वाचं ठरतं. का असाच वाटतं मी कोणतं नाव घेऊ, मी रामाचं घेऊ का कृष्णाचं घेऊ, मग मी संस्कृतमध्येतला जप मंत्र म्हणू का, मला तर येत नाही संस्कृत उच्चारायला, मग मी काय करू? तुम्हाला जे नाव आवडतं, ज्या पद्धतीने घेता येतं त्या पद्धतीने घ्या. पालक कोळीचं सांगतात की तो जन्मभर माणसं मारायचं वाटाड्यात वाट मारू, त्याला राम राम म्हण म्हटलं, नारद म्हणतो तुम्हाला येईना, मग मारा मारा हा म्हणले, मारा मारा म्हणता येत, मारा मारा म्हणता राम प्रगटला जिभेवर. तो मारा मारा म्हणत होता, पण मनामध्ये भाव रामाचा होता ना, तरीसुद्धा परमेश्वराला तो पावला. त्याच्यामुळं माझा उच्चार चुकीचा आहे, मी कान्हा म्हणू का कान्हा म्हणू का विठू म्हणू का विठ्ठला म्हणू का पांडुरंग म्हणू, जे नाव आवडतं त्या नावानं. तर एक साधा मनुष्य असतो, <clears throat> जन्मल्यावर त्याला काय म्हणतात सगळेजण, बबड्या, सोन्या, नाही का? सगळं सोन्याला लक्षात येतं, मला सोना आणून हाक मारतात. ते सोनू म्हटलं की तो सुद्धा हाक मारतो. अहो कुत्र्याला सुद्धा नवीन आलं आपण त्याला टायगर टायगर म्हटलं की त्याच्या लक्षात येतं मलाच टायगर मानतात ते. मोती मोती म्हटलं की त्याच्या लक्षात येतं मलाच मोती मानतात ते. आपण मोती हाक मारले की तो धावत येतो. मग हे जर प्राणी मात्राला समजतं तर भगवंताला समजणार नाही का? तो सोनू थोडा मोठा झाला की आपण त्याचं काहीतरी नामकरण करतो, शाळेत जाताना त्याचं नाव समजा वेगळंच असतं. घरी आई त्याला बाबड्या म्हणते, बाबा सोनू म्हणतात, तो दोघांना ओ देतो. शाळेमध्ये त्याचं नाव विजय, त्याला मित्र विजय म्हणतात, कोणी विजू म्हणतात, तरी तो ओ देतो. पुढे लग्न झाले की बायको त्याला आहो म्हणते, तरी त्याला लक्षात येतं बायको हाक मारते. बहिणीला मुलगा झाला त्याला मामा म्हणतो, तो त्याला ओ देतो. भावाला पोरगा झाला तो त्याला काका म्हणतो, भाऊजी म्हणते. प्रत्येक गणी हाक मारली तरी त्याच्या लक्षात येतं मला कोण हाक मारतं. जर मनुष्य जर एवढा सजग होऊ शकतो की मला कोण हाक मारतंय, कोण मला हाक हे समजतं, तर तो भगवंत आहे. त्याच्यामुळं त्याला तुम्ही कोणत्याही नावाने हाक मारली, फक्त प्रेम भराने हाक मारली की त्याला ते लक्षात येतं.
म्हणजे काय नाव घ्यावं हा विषय नाही. आता नामच का घ्यावं नाही का, दुसरं का करू नये? कारण लोकांना शंका असतात ना खूप मनामध्ये. मी दानधर्म करतो मग नाव कशाला घेऊ? मी तीर्थयात्रा करून आलो, चारधाम यात्रा केल्या मी, मग आता मी नामस्मरण घ्यायचं आणि माझी सगळी पापं नाहीच झाली. मी आत्ता नुकताच कुंभमेळ्यात जाऊन आलो, सगळी पापं धुतली गेली, आता मी नवीन पाप करायला मोकळा झालो. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, सुंदर, मी समजून सांगतो. समुद्र वलयांकित पृथ्वीचे दान करिता समान नयनामा. तुम्ही दानधर्म काय करता, संपूर्ण पृथ्वी जरी दान केली समुद्राची वेढलेली, तरी त्या दानाचं जेवढं पुण्य आहे ते नामस्मरणाच्या पुण्या एवढं मोजलं जात नाही. म्हणून न कोणी न करावा आळस, म्हणा रात्रंदिवस राम राम. कोणी आळस करू नका, प्रत्येकाने राम राम असं म्हणा. सकलही शास्त्रे करिता पठन वेद, सरी न ये गोविंद नामेक. काही जणांना ज्ञानाचा अभिमान असतो, मी वेद वाचले, मी धर्मग्रंथ वाचले, मला सगळ्या शास्त्रांचं ज्ञान आहे, सगळं ज्ञान आहे, पण ते पुस्तकी ज्ञान आहे, कृतीमध्ये काही आहे का? नाही. भगवंताचं नाव नाही, मी शास्त्र वाचले, तर शास्त्र वाचले म्हणजे देव नाही पावत, म्हणून तुकाराम महाराज म्हणतात सकलही शास्त्रे करिता पठन वेद, सरी न ये गोविंद नामेक. परमेश्वराच्या नामस्मरणा इतकं त्याचं सुद्धा महत्त्व नाही. करी सकल ही तीर्थे प्रयाग काशी, करिता नामाशी न तुळतीना. तुम्ही प्रयाग काशी अजून काय वाराणसी सगळं तीर्थयात्रेचं क्षेत्र जाऊन आला, सगळं मान्य आहे. तुमचं देह पवित्र झाला आंघोळ करून गंगेमध्ये, मन स्वच्छ झालं का? नाही. आंघोळ करताना सुद्धा तिथं शिव्याच घालतो माणूस. गंगेतून आंघोळ करून बाहेर आला, बायकोशी भांडतो, कुठे आहे माझी पॅन्ट, कुठे तुला सांगितलंच. राग रोभ कशावरही ताबा नाही. गंगेत स्नान केलं, शरीर छान झालं, पवित्र झालं, पण मन मात्र अपवित्रच राहिलं. ते अपवित्र कधी होईल? करिता नामासी तुळतीना. या तीर्थयात्रांपेक्षा सुद्धा परमेश्वराचं नामस्मरण हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण त्यांनी मन शुद्ध होतं. करवरी कर्मरी देहासी दंडन, करिता सामान नय नामा. उपास तापा दंड तप तपश्चर्या शरीराला द्यायचं, एक वेळेस जेवायचं का काय, फक्त मीठ खाऊन जा, मीठ खायचं नाही काय, नुसतं खडीसाखरच खायची, नाना प्रकारचे उपवास लोक करतात. पण तुकाराम महाराज सांगतात ते करिता समान नयन नामा, परमेश्वराचं नामस्मरण सगळ्यात महत्त्वाचं आहे. उपास तापासापेक्षा सुद्धा ते जास्त महत्त्वाचं आहे. तुका म्हणे आहे ऐसा श्रेष्ठाचार, नाम हेची सार विठोबाचं. नामस्मरणाचं महत्त्व हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून प्रत्येकाने जिभेला नामस्मरणाची सवय लावली पाहिजे. सुरुवातीला एक माळ करा, अगदी बोटावर मोजून 21 वेळा म्हणा. नाही माळ गायची म्हणून बोटावर तर म्हणा, आपल्या 15 पेरं आहेत, अजून एक दोन बोटं 6, 21 वेळा म्हणतात श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय राम, असं केलं तरी चोला करतायत का? आपण जर म्हटलं न मोजता करतो तर 11 वेळा म्हटले का असं वाटतं मी खूप वेळा म्हटलं. माळ जी आहे ती तुमच्या मनाचा जो भ्रम असतो की मी खूप तासभर झालं म्हणतो, तो म्हणतो 10 मिनटं, मग त्याला इतकं त्रास व्हायला लागतो की त्याला वाटतं मी फारच वेळ म्हटलो, आता भरपूर 10 माळा झाल्या असेल, काही नाही एक माळसुद्धा झालेली नसते. म्हणून तर ती माळ आहे की बाबा निदान तेवढं तरी तुझ्या लक्षात येईल किती वेळा म्हणतो. एकदा माळेची सवय झाली, 8-10 माळा करायला सवय झाली की माळ ठेवून दिली तरी तुम्हाला मग शरीराला सवय लागते, इतक्या वेळा म्हणायचं. सुरुवातीला त्रास होतो, नाही मग मन सैर बाहेर पळतं, पळू दे. शाळेत पोराला घातलं की तो पळून येतो, एकदा पळून येतो, दोनदा पळून येतो, त्याला आई पुन्हा नेऊन घालते, मग त्याला हळूहळू गोडी लागते. तसं आपल्या मनाचं आहे. आपलं मन कुठल्या गोष्टी स्थिर होत नाही. आपण देवाचं नाव घेतो, लक्ष दुसरीकडेच जातं, मनामध्ये नाना प्रकारचे विचार येतात, येऊ दे, प्रयत्न करत राहायचं. प्रयत्नांती परमेश्वर. हळूहळू जिभेला मनाला सवय होते आणि मग माणूस रामनामस्मरणामध्ये रमून जातो. <clears throat> आपण देव कुठं विचारलं, कोणत्या धर्माचा माणूस असो, तो म्हणतो स्वर्गात वरती आहे देव आमचा. म्हणजे देव सगळे एकच आहे, लक्षात घ्या. माणूस जन्माला आला तेव्हा कोणता देव होता का? कोणती जात होती का? कोणता धर्म होता का? नाही. हे सगळे माणसाने तयार केलेले आहेत. त्याच्यामुळे ख्रिश्चन असो, मुस्लिम असो, बौद्ध असो, हिंदू असो, ही सगळी पूर्वी एकच माणसं होती. त्यांच्या त्यांच्या पद्धतीनुसार त्यांनी ते झाले. पूर्वी आफ्रिकेतले लोक आशियात जायचे, आशियातले लोक चालत चालत जायचे, बंधनच नव्हतं, देश नाही काही नाही. आता देश तयार झाले. पूर्वी भारत, पाकिस्तान, बांगलादेश एकच होतं. सगळे लोक कुठून ढाक्याहून कराचीला जायचे, कराचीहून दिल्लीला यायचे, तुकडे पडले. आता तुम्हाला कराचीला जाता येत नाही, ढाक्याला जाता येत नाही, पासपोर्ट लागतो.
म्हणून देव वेगळे होत नाहीत, देव कायम एकच राहतो. <clears throat> आपल्या कल्पनेनुसार देव अवतार घेतो. देवाला आकार नाही, रुकार नाही, रंग नाही, रूप नाही, काय नाही. आपण म्हटलं मला गणपती पाहिजे सोंडेवाला, तर गणपतीच येतो. भगवान श्रीकृष्ण सांगतात, किंबहुना ऐसे समस्त जे हे मनुष्य धर्म प्राकृत, तयाची नाव मी ऐसे परित ज्ञान तयांचे. जब आकारू एका पुढा देखती, तव देव येणे भावे भसती, मग तोची बिघडल्या टाकती नाही म्हणून. भगवान श्रीकृष्णाची सुंदर मूर्ती आपण आणली, रोज पूजा करतो, त्याच्यासमोर भजन करतो, हार घालतो, छान नाही का, कृष्णाष्टमी साजरी करतो. आणि मुलाचा धक्का लागून ती मूर्ती फुटली. काय करतो आपण? दुसऱ्या दिवशी लगेच पिशवीत भरतो, नदीमध्ये विसर्जन करून टाकून देतो. काही लोक तर शहाणे तसबिरी घेतात, मंदिरात नेऊन टाकतात, काही का होईना आपल्या घरातून ती गेली. भगवान श्रीकृष्ण सांगतात की अरे तुम्हाला आत्ता या मूर्तीत देव मानत होता ना, मग फुटली म्हणून काय झालं? हे मूर्तीत देव नाही, तो मनात आहे. आपण तो मूर्तीत पाहतो म्हणून त्या मूर्तीत तो देव आहे. ही भावना लक्षात घ्या की मंदिरात जातो त्या मूर्तीत देव नाही, आपल्या मनातला भाव आहे म्हणून त्या मूर्तीत तो देव तुम्हाला दिसतो. मग तुम्ही घरी जरी पाहिलं त्या घरच्या मूर्तीमध्ये तरी तुम्हाला देव दिसतो. तुम्ही जो भावना मनात ठेवाल त्या भावनेने देव तुम्हाला दिसतो. मात येणे प्रकारे जाणती मनुष्य ऐसेनी आकारे, म्हणून ज्ञानची ते अंधारे ज्ञानासी कर. माणसाला काय होतं की तो आकारच आपल्याला फक्त आवडतो. श्रीकृष्ण बासरी वाजवतानाच पाहिजे, तो पॅन्ट शर्ट घालून दाखवला तर आपल्याला पटणार, विठ्ठल कमरेवर उभा ठेवणारच पाहिजे. मग तो धनुष्यबाण घेऊन उभा राहिला तर आपल्याला पटत नाही. विठ्ठल कोण आहे? श्रीकृष्ण. श्रीकृष्ण कोण आहे? विष्णूचा अवतार आहे. विष्णू कुठला अवतार? रामाचाच आहे. म्हणजे सगळे एकच आहेत ना, पण आपल्याला ते पटत नाही. विठ्ठल म्हणजे कमरेवर हात ठेवलेला, कृष्ण म्हणजे हातात सुदर्शन चक्र घेतलेला, बासरी वाजवणारा, लक्ष्मीनारायण म्हणजे शंखचक्र पदावर धारण केलेला, असाच पाहिजे.
आणि इथं आपलं सांगतं की आपल्या मनामध्ये ती फक्त प्रतिमा आहे, भाव नाही. भगवान सांगतात हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेव पाठ नारायण नाम पाविजे उत्तम निजस्थान. आणि फक्त काय करा की हरी हरी हा मंत्र म्हणा. म्हणजे उदाहरण दिलं त्यांनी, तुम्हाला कोणत्याही देवाचं नाव असेल जप करा, नामस्मरणाने जीव शरीर मन सगळं शुद्ध होतं. मंदिरात गेलंच पाहिजे असं नाही, तीर्थयात्रा केल्या पाहिजे असं काही नाही. काय होतं कलियुगामध्ये दानधर्म करणं, तीर्थयात्रा करणं, तपश्चर्या करणं या गोष्टी आता खूप अवघड झालेल्या आहेत. कलियुगामध्ये भगवंतांनी सोपा मार्ग सांगितलं, नामस्मरण करा, नित्यनेमाने करा, एकाच जागी बसून करा, मनोभावे करा, तुमच्या मनामध्ये जो देव आहे तो डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला भगवंत आपोआप प्राप्त होतो. तुमचं शरीर पवित्र झालं, देह पवित्र झालं, मन शुद्ध झालं की तुम्हाला आपोआप आत्मसुख हे लाभायला लागतं. मग सतत सवय झाली की मृत्यूसमयसुद्धा आपोआप मुखातून नाव निघतं. त्यासाठी सवय पाहिजे नाही का. रोज आपण नामस्मरण म्हटलं की जिभेला आपोआप सवय लागते, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. झोपेमधून सुद्धा जागा झाली की आपण तो रामकृष्ण हरी, कोणी भेटले की रामकृष्ण हरी, ते जिभेला सवय लागते. आणि मृत्यू आला की पटकन आपल्या मुखातून निघतं रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी निघाले की आपल्या डोळ्यासमोर रामकृष्ण हरी उभेच राहिले पाहिजेत, ही तुम्हाला माझी खात्री आहे. तो नेहमी स्मरण करतो त्याची काळजी देव घेतो, त्याच्या संकटाच्या वेळी देव स्वतःहून धावत येतो. कारण तो पण आपण जसं आता रोज 3 वाजता पत्ते खेळायला बसतो, 3 वाजले की आपल्याला आठवण येते, अरे मित्र कसा नाही आला अजून, आज पत्ते खेळायला आला नाही अजून, येते का नाही 3 वाजता आठवण आपलं. तसं आपण जेव्हा रोज देवाचं नामस्मरण करतो, मी रोज सकाळी 8:30ला बसलो जप करत, तर 8:30 वाजले की भगवंत वाट पाहतो, अजून माझा भक्त कसं काय आला नाही बा, नामस्मरण रोज करतो 8:30ला, आज काय प्रॉब्लेम झाला बघू जाऊन काय झालं त्याला, अरे बापरे आजारी आहे होय, बरं बरं मग मी त्याचं बरं करतो. लक्षात घ्या, भगवंत तुमची काळजी घ्यायला समर्थ आहे. तुम्ही त्याला आपलंसं म्हणा, तो तुम्हाला केव्हाच आपलंसं करून टाकेल. म्हणून परमेश्वराच्या नामस्मरणासाठी राग द्वेष मोह आपोआप नाहीसे होतात, मन शुद्ध होतं, देह पवित्र होतो. म्हणून आपल्याला नामस्मरण करायचं आहे. म्हणून ज्ञानेश्वर माऊलींच्या त्या ज्ञानेश्वर सांगितलं की नामघोषाने सगळं जग पवित्र होतं, सगळं आनंदाने भरून जातं. तर तुम्ही पण आनंदित व्हा, जीवन आनंदाने जगा, रोज नामस्मरण करा, तरुण वयापासून सवय लावा, ते म्हातारपणी नामस्मरणाचे जड जात नाही.
आज आपण इथं 26वं प्रवचन थांबूया. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा आग्रहाची विनंती, माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, रामकृष्ण हरी लिहा. या यूट्यूब चॅनलवर पसायदानाचे पण प्रवचनं आहेत, हरिपाठावरची 27 अभंगाची प्रवचनं आहेत, पसायदानाची 9 आहेत आणि आता हे ज्ञानेश्वरीची प्रवचनं आत्ता पण 26 झालेली आहेत. तर तुम्ही ऐका, तुमच्या नातेवाईकांना पाठवा, मित्रमंडळी पाठवा, व्हॉट्सअपवर पाठवा, फेसबुकवर टाका आणि तुमचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.